मित्रांनो, जर तुम्ही अमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या सेलमध्ये मोबाईल घेण्याचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. नुकत्याच झालेल्या अमेझॉन व फ्लिपकार्टच्या सेलमध्ये बऱ्याच लोकांनी मोबाईल ऑनलाईन ऑर्डर केले, पण जेव्हा त्यांना मोबाईल रिसिव्ह झाले त्यांच्या लक्षात आलं की मोबाईल हा प्री ऍक्टिव्हेटेड आहे. म्हणजे काय मित्रांनो, हा मोबाईल तुमच्या हातात येण्याच्या महिनो आधीच ऍक्टिव्हेट झालेला असतो आणि नवीन फ्लिपकार्ट आणि अमेझॉनच्या इलेक्ट्रॉनिक्सच्या रिटर्न पॉलिसीमध्ये हा मोबाईल तुमचा रिटर्न सुद्धा होत नाही. हा तुमच्यासोबत खूप मोठा झालेला एक स्कॅम किंवा आपण याला फ्रॉड म्हणू शकतो. मित्रांनो, कोणताही ब्रँड असो, आयफोन असो, सॅमसंग, वनप्लस, ओप्पो, विवो, कोणताही ब्रँड असो, तुम्ही जर ट्विटरवर गेले तर ट्विटरवरती तुम्हाला अशा बऱ्याचशा केसेस मिळतील की ज्यामध्ये ग्राहकांनी सांगितलेलं आहे की त्यांना प्री ऍक्टिव्हेटेड मोबाईल मिळालेला आहे. व दुसऱ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, याच्यावर सुद्धा खूप साऱ्या ग्राहकांनी फ्लिपकार्ट व अमेझॉन विरुद्ध अशा खूप साऱ्या तक्रारी ऑलरेडी दिलेल्या आहेत. याचा अर्थ काय, फ्लिपकार्ट व अमेझॉन हे आधी वापरलेले मोबाईल किंवा रिप्लेस किंवा रिफर्बिश केलेले मोबाईल हे ग्राहकांना नवीन म्हणून विकत आहे. तर मित्रांनो.